नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
कोल्हापूरसह कर्नाटकाला सुद्धा पाणी पुरवठा करण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणाऱ्या काळम्मावाडी धरणाच्या गळतीच्या कामाच्या आज एकूण प्रत्यक्ष चाललेलं कामकाज पाहणी करण्यासाठी आज आपण सर्वजण या ठिकाणी आलो आहे. खरं तर बरेच वर्ष झाले या गळतीच्यासाठी लवकरात लवकर दुरुस्ती व्हावी अशा सगळ्याच नागरिकांच्या भावना होत्या, विशेषतः शेतकरी बांधवांच्या भावना होत्या. त्यासाठी शासनानं मागच्याच सरकारमध्ये यासाठी निधीची मंजुरी केली आणि प्रत्यक्ष कामाची सुरुवात व्हायला थोडीशी उशीर झाली. प्रत्यक्ष टेंडर प्रक्रियेने हे सगळं काम सुरू व्हायला उशीर झाला होता. या कामाची गती, वस्तुस्थिती आणि त्याचबरोबर हे लवकरात लवकर पूर्ण व्हावं यासाठी आज स्वतः आम्ही सगळ्याच मंडळींनी जलसंपदा अधिकाऱ्यांच्या बरोबर या ठिकाणी पाहणी केली. या पाहणीमध्ये ज्या पद्धतीनं चाललेलं कामकाज आहे त्या कामकाजामध्ये अजूनही गती वाढवणं आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये 1 ते 20 जानेवारी, 1 ते 20 जूनपर्यंतसुद्धा, म्हणजे पावसाचा प्रत्यक्ष सुरुवात होण्यापूर्वी जास्तीत जास्त कामाची पूर्तता करणं आवश्यक आहे, त्याबद्दलच्या सुद्धा सूचना दिल्या. विशेषतः हे दोन टप्प्यात काम होणार आहे. यावर्षी जे काम करता येईल तेवढं काम, जितकं पाणी खाली जाईल तिथंपर्यंतचं काम करण्याबद्दलचा निर्णय झालेला आहे आणि त्याच्यानंतर उर्वरित काम आहे ते पुढच्या वर्षी होणार आहे. आणि ह्या दोन्ही वर्षाच्या कामांच्या माध्यमातून ज्या पद्धतीने एका बाजूला हे काम सुरू आहे, परंतु हे प्रत्यक्ष काम सुरू असताना प्रत्यक्ष कामाची जशा पद्धतीने गती आहे, पण कोणत्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना मागच्या 2 वर्षापूर्वी अशी भीती वाटत होती की या धरणाच्या गळतीच्या कामामुळं कदाचित आपल्याला पाणी पुरवठा कमी होईल काय, आपल्या शेतीला अडचण होईल काय, तर असं कुठलाही प्रकार होणार नाही. शेतकऱ्यांची कोणतीही गैरसोय न होता अतिशय योग्य पद्धतीने हे काम सुरू होणार आहे आणि सुरू झालेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं योग्य मॉनिटरिंग जलसंपदा विभागाचे लोक करतायत आणि अनेक वर्षे शेतकऱ्यांच्या मनामध्ये, सर्वसामान्य कोल्हापुरातल्या प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये एक भावना होती की ही गळती दुरुस्त होणं आवश्यक आहे. तर त्याबद्दलचं राज्य शासनानं घेतलेलं पाऊल अत्यंत सकारात्मक पद्धतीनं जलसंपदा विभागाचे सगळे टीम अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.